नमस्कार एम न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत नमस्कार मी सत्यसाई कार्तिक उपविभागीय पोलीस अधिकारी लोणावला लोणावला आणि मावल परिसरात सर्व नागरिकांना पुणे ग्रामीण पोलीस दलातर्फे आवाहन करण्यात येत आहे की लोणावला शहरात उद्या अठरा ऑगस्ट रोजी सकाळी साडेआठ वाजता कुमार चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक अशी सुरक्षित पर्यटन व संकल्प नशामुक्ती अभियानाच्या अंतर्गत रॅली व पथनाट्य यांच्या माध्यमातून जनजागृती करण्यात येत आहे ह्या अभियानामध्ये पोलीस कॉलेज आणि शालेचे विद्यार्थी आणि लोणावलाचे सर्व एन जी ओस सहभाग होणार आहे मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की लोणावला ह्या पर्यटन स्थळाचा दर्जा उंचवण्यासाठी सुरक्षित पर्यटन आणि संकल्प नशामुक्ती या चांगला उद्देश समाजामध्ये देण्यासाठी जास्तीत जास्त नागरिक या अभियानमध्ये सहभागी व्हावे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र अशा छळक गळागोळी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद